नमस्कार मंडळी, तर मी सकाळी उठले आणि म्हटलं चला आज सोमवार आहे तर देवाची पूजा करावी आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करावी. त्यामुळे मी पहिली
पूर्णिमा लुगडं बघ.
लुगडं कधी आणलं बाई?
हे काल आणलं.
काल आणलंय का?
हा.
आई, लय सुंदर आणलंय का?
हा.
कोणी घेतलंय?
हे तुझा बघ.
आत्यानी का?
कुठं दिलं तुम्हाला?
हा, दिलं ना.
बया, बरं झालं तुम्ही लग्नाला गेल्या, लुगडं मिळालं.
हा.
नाही तर लुगडं नसतं भेटलं. बरं झालं नेलं तुम्हाला दाद्यानी.
म्हणून बरं झालं.
नाही तर येलच नटून.
हे पहा, मी माझ्या मम्मीसाठी मेहंदी पूजा घालत आहे. तिचे खूप केस पांढरे झाले, त्यामुळं निशा मेहंदी लावत आहे तिला तिच्या डोक्यांना.
लुगड्यावर कोंबडी येतो. मग ही चदर टोपी
तर मलाच भिजू पण घालावं लागते आणि केसांना लावून पण मलाच द्यावं लागते.
ते तिथं कुठं नाही आणलं बाहेर.
तर आमच्या मम्मीचे खूप व्हाईट केस झाले, तर मम्मीला आता ब्लॅक केस करून देते आणि मम्मी चांगली तरुण होणार आहे. छान दिसली पाहिजे आमची मम्मी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ. तर मी आज टोमॅटोची भाजी शिजायला ठेवली. टोमॅटोची भाजी आवडते का तुम्हाला? कमेंट करून सांगा. मम्मीने सगळ्या तयारी करून दिली, फक्त मी फोन. तरी पहा, अशी टोमॅटोची भाजी बनवलेली आहे मी चुलीवरती.
टमाट्याची सब्जी.
आता एकदम टेस्ट होणार आहे ती. मंदिराचं काम चालू आहे, हनुमान मंदिर. तर मी पण आज आली आहे मंदिराकडं. म्हटलं चला थोडंसं आपण पण काम करावं. तो एवढं मोठं करतोय तर आपला हातभार थोडा लावावं म्हणून मी पाणी मारते आज थोडं थोडं. तर आमच्याकडं आज नवीन फॅमिली मेंबर माझ्या एका भावानी टू व्हीलर घेतली आहे, तर आम्ही सगळे त्याची पूजा करत आहोत. तर पहा. तर आज आमच्या अतुल दादाची टू व्हीलर आलेली आहे, त्यामुळं पूजा करतोय आम्ही सगळे. म्हटलं चला आपण पूजा करूया. हे आमची नवीन बाईकचा नितीन चक्कर मारतोय, येते का नाही त्याला?
काढ काढ दादा.
नितीनचं येताना काढूच ना, नितीनचंच काढू.
नितीन ये पटकन चक्कर मारून.
लांब नको जाऊ रे.